शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये आले आहेत आपल्याच गावातले काही शेतकरी. जाता येता ते तूर बघायचे, परंतु आज त्यांची इच्छा झाली की आपण या प्लॉटला भेट म्हणजे आतमध्ये शेताच्या म्हणजे रस्त्यावरून पांधन रस्त्यातून बाहेर उतरायचं खाली आणि इथं तूर बघायची. तर इथं आपली शिवनेरी पंचेचाळीस अर्ली व्हरायटी आहे, ते बघण्यासाठी शेवटची फवारणी पण झाली आपली आणि त्यांची उत्सुकता मला फारच जाणवली. ते उतरले आणि मी शेतामध्ये नव्हतो तरी त्यांनी बघायला सुरुवात केली. तर ते म्हणले असली तूर आम्ही कधीच पाहिली नाही. तर त्यांच्याच यानं आपण आता बघूया तूर कशी वाटते. तर सांगा मला आता, गावातल्या गावातला हा तुम्ही.
नाही, आमच्या इथं शेतामध्ये गावामध्ये अशी तूर जवळपास कुठंच नाही दिसली या वर्षीच्या सालामध्ये.
बरं, बूड कसं आहे ते दाखवा मला. बूड तुम्ही हातात घेऊन पहा.
बुडपणीचं हे बघा,
बूड बूड आपण हातात घेऊन पहा तुम्ही, तुमची इच्छा आहे तसं पहा. बघा,
हे बघा बुडीचं हा
पलीकडून हात धरा, पलीकडून हात धरा. हां हां, तर अशा प्रकारे बूड आहे. हां, तर तुम्हाला तूरच्या फांद्या फांद्या कशा वाटते तर तुम्हाला आता हे जे बूड आहे तर येथून आपण पहिल्या वेळेस ते खालचं जे बूड आहे तिथून ज्याला ते तीन फांद्या दिसायला, तिथून शेंडा खुडणी केली होती आपण.
फांद्या फांद्या पण चांगल्या आहेत हा. तिथून तीन फांद्या खाली. हो
त्याच्यानंतर थोड्या वरच्या फांद्या पहा, तिथून शेंडा खुडणी केली.
हो,
हां, फक्त आपल्या काही चुका झाल्या, ते पुढच्या वर्षी चुका सुधारायच्या, कारण यामध्ये आपल्या बऱ्याच चुका झाल्या आता. आणि विशेष म्हणजे एक फुटावर एक फुटावर आपण एक एकच बी टाकलं होतं. बघा प्रत्येक बूड पहा कशा प्रकारे आहे. आणि याला खताची मात्रा दोनदा दिलेली आहे आणि शिवनेरी पंचेचाळीस अर्ली आहे, मागच्या वर्षी लेटवाली होती. माल पूर्ण पकलेला आहे, आपण शेंगा दिसत आहे वाळलेल्या दिसत आहे, भरपूर माल आहे.
भरपूर माल.
आणि तुम्हाला फुट फांद्याची संख्या तर तुम्ही पाहिली. आता माल थोडूसा फक्त शेंड्याला फक्त वाळायचा राहिला. आणि याचा तोरंबा दाखवा तुम्ही हातानं मोजून. हे तोरंबा आहे इथं तुमच्या समोरचा, हे दाखवा हातानं मोजून. हातानं म्हणजे असा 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 हात करून असा लांब हात,
हे बघा, हाताच्या वरे खाली पण शेंगा आहेत इथून.
हां त्याच्यावर त्याच्या खालचा घ्या, याचा याचा आहे बघा. हे बघा अशा प्रकारे अडीच तीन फुटाचा तोरंबा पण असते. आणि हे बघा माल कसा एकदम शेंड्यापर्यंत पकला, पूर्ण माल पकला आहे. आठच दिवसामध्ये कापणीला तूर आपली येऊन जाते. ते आपण पाणी दिल्यामुळं लेट झाली, नाहीतर आधीच आपली आली असती. तर तुम्हाला हे तूर कशी वाटते मला सांगा आता. दोघं उभे राहा इथं, कशी वाटायली ही तूर तुम्हाला? आणि जमिनीला टेकली की नाही?
तूर चांगली वाटत आहे. या, या तुरीसारखा प्लॉट आमच्या गावामध्ये तर आम्हाला पाहायला भेटलेला नाही. तूर नंबर एक
तुम्ही या वर्षी असा प्लॉट कधी पाहिला का कुठं आजूबाजूला तरी?
नाही नाही, यावर्षी नाही पाहिजे. नाही नाही, कुठंच नाही पाहिजे.
आणि जमिनीला माल टेकला की नाही ते सांगा मला.
हो, माल जमिनीला टेकला आता.
आहे जमिनीला टेकून, पूर्ण माल जमिनीला टेकून आहे.
हो हे शेंगा.
तर शेतकरी मित्रांनो, हे आहे तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्ली. आणि शेतकऱ्यांची उत्सुकता पाहून असं वाटतं की ते पुढच्या वर्षी हेच तूर लावतील अशी मला तरी वाटते कल्पना. तर त्यांना विचारू तुम्हाला कशी वाटायली आणि तुम्ही पुढच्या वर्षी घेसाल का, लावसाल का तुम्ही हे तूर
हो, आम्हाला चांगली वाटायली आणि हेच तूर आम्ही लावल पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी लावाल?
हो हो, शेंड्यापर्यंत माल आहे.
माल शेंड्यापर्यंत पकायला आता आठ दिवस लागतील,
आठ दिवसात तूर कापणीला येते.
म्हणजे दहा तारखेपर्यंत.
हो, दहा तारीख एकदम.
तर कसे कशी वाटायली आणि व्यवस्थापन पण तुम्ही आपल्याकडून घेणार, ठीक आहे.
हो हो.
तर बघा, एका ओळीला एक क्विंटल माल आणि अकरा पाईपाचीच ओळ आहे वीस वीस फुटाच्या, म्हणजे दोनशे वीस फूट फक्त अंतर आहे एका ओळीचं. खाली आपला हरभरा आहे पलीकड तिथं. आणि हा बघा इथं शेतकरी तुरीचा प्लॉट बघायले. तोरंबी बघा कशा प्रकारे आहे, तीन तीन फुटाची हे तोरंबी दाखवा. हे हे तोरंबी तीन फुटाची बघा आहे, तीन फूट आहे,
दीड तीन तीन फूट आहे हे पहा.
दीड आणि दीड तीन फूट. बघा तीन फुटाची तोरंबी, प्रत्येक याला फांदीला तीन तीन फुटाच्या अशा कितीतरी तोरंब्या आणि कितीतरी फांट्या आहेत.
हा,
बघू शकता आपण. हे बघा, हे बघा, हे चार फुटाची बघू शकता आपण. अशा प्रकारे पूर्ण फांद्यांनी भरलेला प्लॉट आहे. आणि झा बूड जे म्हणता तुम्ही, भरगच्च जाडच्या जाड बूड आहे, पूर्ण बूड. तर बारा फूट अंतर पूर्ण पॅक झालेलं आहे. फक्त एवढं आपल्याला फवारणीसाठी आपण शिल्लक ठेवलेलं आहे. तर कशी वाटते तूर?
चांगली नंबर.